माजी केंद्रीय मंत्री अनंतरावजी गीते साहेब त्यांच्या ह्या का आजच्या ह्या सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले रायगडहून आले या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित मान्यवर दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे, माजी नगराध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, माजी नगराध्यक्ष नागेश शेठ तोडकरी, तालुका झालाय गीते साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे. मी आज दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. मी या मतदारसंघाचं दोन हजार चौदा ते एकोणीस नेतृत्व केलेलं आहे आणि म्हणून हे सगळं पाहत असताना ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे आणि म्हणून गीते साहेब फार नशीबवान आहेत. काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळे समाज त्याच्यामध्ये शंभर टक्के गीते साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून संपूर्ण असताना पलीकडे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पतीनं जसा दिवा विजताना जसा फडफडतो तेव्हा अखेरचे शेवटचे प्रयत्न आहेत. येत्या गीते साहेब पुढच्या चार पाच दिवसामध्ये कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्षप्रवेश आपण दापोली मंडणगड खेडचा उद्धवजींच्या उपस्थित करणार आहोत. अरविंद शेठ, मोठी लॉटरी आहे आणि म्हणून असा मोठा पक्षप्रवेश झाल्यानंतर काय पाठिंबा उरणार नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये आता आम्हाला मतं द्या, नंतर आम्हा अमुक आम्हाला मतं द्या, ही भूमिका त्या ठिकाणी त्यांची चालली नाही आणि म्हणून आता मतं मिळत नाहीत म्हणून माझ्या नावाचा सुद्धा वापर होतोय. आम्ही संजय रावांना विधानसभेला मदत करणार आहोत, आता लोकसभेला सुद्धा आम्हाला द्या, कारण गेल्या वेळेस माझ्या नावामुळे त्या ठिकाणी मतं मिळाली, एकाहत्तर हजार मतं मिळाली, तटकरेंना बत्तीस हजार मतांना विजय झाला. मी सहज सहज त्या ठिकाणी जर चुकीचं काम केलं असतं तर सतरा हजार मतं मिळाली असती तरी गीते साहेब निवडून आले. आम्ही प्रामाणिकपणा त्या ठिकाणी निवडणुकीत दाखवला आणि एकाहत्तर हजार मतं दिली, त्याच्यामध्ये माझे कितीतरी या ठिकाणी बांधव बसलेले आहेत, परंतु आम्ही एकाहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजार मतं दिल्यानंतर सातत्याने या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये कधी आपल्या ज्यांना निवडून द्या दिल्या त्या उमेदवारासाठी काम करायला पाहिजे, कधी काही आलं नाही. आणि मग ते त्याच्यामध्ये त्यांनी रायगडला गेलं, तिथे शेकापच्या पंडितशेठ पाटलांचा पराभव असेल, धैर्यशील पाटलांचा पराभव असेल, आज जिवंत नाही, महाडिक जगतापांचा सुद्धा पराभव करायला हे तटकरेच होते. आणि मग तटकरे त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या पलीकडे त्या ठिकाणी काम करत नाही. आज सुद्धा शिंदे गटाला भीती आहे, आम्ही यांचं काम केलं तर आमचा पण जीव संजय राव सारखा घेणार नाही. आणि म्हणून आता हे सगळं या ठिकाणी यांना हद्दपार करायचं आहे तर शिवसेना हद्दपार करणारच आहे, काँग्रेस हद्दपार करणारच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची हद्दपार करणारच आहे आणि बरेचसे हितचिंतकांचे टपलेले आहेत, त्यांच्या सुद्धा मनामध्ये की ह्यांना कुठल्याही परिस्थितीत गाडायचं आहे. आणि म्हणून परवा पत्रकारांनी मला की तसं विचारलं की तटकरेंचा सत्तर हजाराचा घोटाळा सिद्ध कुठं झालेला आहे.
तर मी पत्रकारांना सांगितलं, तो घोटाळा आम्ही कुठे काढलाय, तो ज्यांनी घोटाळा काढलाय त्यांना विचारा. हा तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला आहे, है ना? मग नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की हा घोटाळा झाला नाही म्हणून. मग नरेंद्र मोदीने एक तर सांगितलं पाहिजे की सुनील तटकरे चोर नाही, त्यांनी सत्तर हजार कोटी खाल्ले नाहीत आणि मग खूप चांगले आहेत आणि मग त्यांना मतं द्या. तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की सत्तर हजार कोटी, आणि मग तटकरे खरोखर त्याच्या तटकरे नाक असेल तर मग त्याच्यामध्ये ते भाजपाची मोदीची उमेदवारी घेतली का? त्यांना नाक बी काय राहिलेलं नाही. त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी उमेदवारी नाही घेतली तर जेल नेऊन टाकील, आणि म्हणून त्याच्यामध्ये घाबरून यांनी शरद पवार साहेबांना बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये अजित पवारचा गट स्थापन करून सत्तर हजार कोटी वाचवायला तिकडे. आणि म्हणून यांचं काय नाही. आणि त्याच्याबरोबर पन्नास खोकेवाले गद्दार आहेत. कालची मंडणगडची सभा पाहिली, किती मुश्ताकभाई लोक होती, अरविंद शेट्टी तर दोन तीनशे लोक पण नव्हती. आज सहज आपण या सगळ्या लोकांना निमंत्रण केलंय आणि इथं या ठिकाणी सभा घेतली तर शेकडो लोक या ठिकाणी महिलांचं त्या ठिकाणी आभार होतो आज या सभेला. दापोलीमध्ये सुद्धा Ramdas Kadam यांना चेव सुटला. मुख्यमंत्र्यांची सभा, शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावलं, तटकरे उमेदवार तटकरेच्या सगळ्या त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलावलं आणि परत भाजप आघाडीची लोक त्या ठिकाणी. आणि म्हणून मेळावा झाल्यानंतर मेळावा मंडप तो स्टेज तेच, आणि मग अशा पद्धतीने सगळं हायफाय स्टेज मंडप केल्यानंतर Ramdas Kadam बोंबला लागला, कारण नऊ तारखेला सभा शिंदे गटाची झाली, आघाडी त्यांच्या युतीची झाली आणि आम्ही चौदा तारखेची सभा उद्धवजींची का त्यांना बघून त्या ठिकाणी आपण केली नव्हती साहेब. आपली चौदा तारखे सभा ठरलीच होती, पण नऊ तारखेला जे बोंबला लागले दापोलीमध्ये की एकनाथ शिंदेच्या सभेला जी गर्दी झाली ते उद्धवजींनी ह्याच्या अर्धी सभा या ठिकाणी घेऊन दाखवावी आणि अर्धी सभा झाली तर पुढच्या वेळी योगेश कदम त्या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं. आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांचा स्टेज तेच ठेवलं, मंडप तोच ठेवला, अधिक मंडपाला त्या ठिकाणी वाढवला आणि पाडव्या काढल्या. आम्ही कुठेही सिंगल एस टीची गाडी केली नाही आणि गोर गरीब लोकांना शिवसैनिकांना सगळ्यांना हाक मारली आणि त्या सभेला बोलवलं. आणि सभेला त्या ठिकाणी बोलवलं असताना जेव्हा मी मंडप काढत होतो तेव्हा मला पत्रकार विचारले, भाऊ अर्धा तरी भरेल काय? बोलो लोक चिडलेली आहेत, मतपेटी दाखवतील ते दाखवतील, पण चिडलेली लोक जेव्हा इथे येतील त्याचा अंदाज मला आहे आणि त्या अंदाजाने या ठिकाणी सांगतो, ते म्हणून मी या ठिकाणी मंडप वाढवलाय. आणि आज या ठिकाणी सांगेल, रामदास कदमांच्या त्या चार पट सभा ही दापोलीची उद्धवजींची झाली.
आणि त्या सभेनंतर गीते साहेब एकही शिंदे गटातला कोण रा-, इतर तो फुटी राष्ट्रवादी गटातला हे गद्दार एकही बोलायला तयार नाही. कित्येक लोकांनी विचारलं होतं तुम्ही सभा तर त्यांची तुमची त्यांची सभा तुमच्यापेक्षा मोठी झाली, आता काय तुमचं म्हणणं? आता काय नाही, आता काय नाही. आणि म्हणून आता आता राहिल्या तर लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत. मी तळागाळात त्या ठिकाणी फिरतोय, मी घाम गाळणारा कार्यकर्ता आहे, प्रसंगाला वेळेला धावणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी आज सांगतो, सहा विधानसभा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये दापोली आहे, गुहागर आहे, पुढे महाड आहे, अलिबाग आहे, श्रीवर्धन आणि पेण आहे. या सगळ्या सहा मध्ये एक नंबरचा मतदारसंघ कुठला राहील तर तो दापोली मंडणगड खेड. आम्ही सर्वाधिक लीड देऊ. रायगडवाले आम्ही सर्वाधिक लीड देणार. सहा अगदी इथं चमन गोटा करून या ठिकाणी पण लोक चिडले. लोकांनी मला घराघरात बोलून सांगितलं, भाऊ काळजीच करायची नाही, याच्या माझी मतपेटी बघा आणि नंतर त्याच्यामध्ये सांगा. आणि मग खेडचे एकशे चार मतदान केंद्र असतील, दापोली दापोलीचे एकशे शहाण्णव मतदान केंद्र आहेत आणि मंडणगडला बहात्तर मतदान केंद्र आहेत. तीनशे बहात्तर मतदान केंद्राचा आमचा मतदार मतदान केंद्र असा मतदारसंघ आहे. आणि मग ते घाबरले. आज एका गावाचा निर्णय झाला, एका गावाचा निर्णय या ठिकाणी माझ्या विधानसभेला पंचवीस सव्वीस मतं होती त्या गावामध्ये. आज गावाचा निर्णय झाला शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पाठीशी पाचशेचे पाचशे मतं घेऊन उभी राहील. ही सगळी परिस्थिती आता बदलली. फार त्या ठिकाणी ज्या नेत्यांची गाव आहे, नाव गाव नाव घ्यायचं नाही म्हणून मला लोकांनी सांगितलंय, त्यांच्या गावात सुद्धा त्यांना आता भीती आहे की आता गीते साहेब एक मत वर घेऊन गेले तर माझं पुढं मत कुठलं आहे ना मग. गीते साहेब काय जादू आहे काय समजत नाही. बंगाली बाबा तिकडे आहे, पण बंगाली बाबा तर मला वाटतं खाद्य काय त्याच्यामध्ये ते पुरलेलं नाही. आणि म्हणून बंगाली बाबा ह्याच्यामध्ये नाराज आहे, करायला गेला एक आणि आता ह्याची दाढी उपटणार आहे. आणि म्हणून आता ही सगळी परिस्थिती तिथं आता बदललेली आहे. झालं तर जामग्यामध्ये सुद्धा या ठिकाणी साहेब तुम्हाला एक मतापेक्षा अधिकचं मत त्या ठिकाणी जाम घाबरलेले आहे. दिवसा रात्र या ठिकाणी झोप लागतच अशी परिस्थिती आहे. मतदारसंघामध्ये या ठिकाणी मरणापासून वर कचेरीपर्यंत जे आहेत ना उमेदवार त्यांच्या नावाचं मतदार यादी घ्यायला माणूस नाही साहेब. फार वेगळा. पण आता आता पैसे घेऊन फिरायला लागलेत. सत्तर हजार कोटी रुपये आणले, त्याचा आपला वाटा काय काय चोर आता म्हणतात थोडा आहे तर संपू देत. हा कुठचा आहे कांदा कांदेवाले फिरतायत, लसूणवाले फिरतायत, त्याच्या पैशातनं काय तर वर्षभराची लसूण कांदा तरी होईल, काहीतरी अगोदर थोडीशी भागेल. आणि म्हणून यांच्याकडनं पैशासाठी लोक राहिलेले आहेत, त्यांचे दलाल सगळे या ठिकाणी फिरतायत. आणि म्हणून या मलिदा गँगपासून या ठिकाणी कोण मतदार सगळे सावध आहेत. खेड शहरामध्ये सुद्धा या ठिकाणी साहेब प्रचंड मतदान होईल, मला अंदाज आहे सगळ्या संपूर्ण तिन्ही तालुक्याच्या मतदारसंघाचा. आणि म्हणून या दोन चार दिवसात आम्ही त्यांना एक चांगला डेमो दाखवला.
असं की पुढच्या निवडणूक आहेत, जे राष्ट्रवादी पक्ष म्हणून सांगत होते पुढच्या टायमाला हे कितव्या नंबरवरती असेल ते सांगता येत नाही, कारण ह्यांच्याकडे काय यांचे कार्यकर्ते हे विकायला लागले की आता तटकरेचा पैसा घ्या, नंतर Ramdas Kadam पैसे देणार आहेत. आणि म्हणून हे पक्ष विकायला निघालेले हे लोक, आणि म्हणून ह्यांना आता आपली निवडणूक आहे. गीते साहेबांना त्याबाबत सांगितलं जातं, काम काम केलं. ही जी लाईट आहे ही संपूर्ण कोकणामध्ये भारनियमन होतं, ते भारनियमन कोणी घालवलं असेल तर ऊर्जा मंत्री त्यावेळेचे अनंत गीते साहेब. काय यांचा काय संबंध? आणि मग भारनियमन झालं, बाकी विकासाची कामं झाली, रेल्वेचा एम I D C प्रकल्प आला, ही बाकीची ज्या ठिकाणी जिथे सभागृह असतील, जिथे जे कामं असतील, तुम्ही रे काय केलं? पाच वर्षामध्ये तटकरे खासदार होते, काय झालं सांगायचं ना. धरणामध्ये पोयनारचं धरण आहे, पोयनारचं धरण आम्ही आज पंचवीस वर्ष या ठिकाणी पाहतोय, त्याची चौदा कोटीची प्रशासकीय मान्यता आहे, दीडशे कोटी रुपये खाऊन झालेले आहेत. अजूनही धरणाच्या आतमध्ये पण पाणी नाही आणि पाठीमागावून पाणी नाही. आजही त्या संपूर्ण पुरुष बिरुष जे टँकर आहेत ना, आपल्या दस्तुरीपासून वरपर्यंत देवसले टँकर जे धावतात ते हे सगळे जलसंपदा मंत्री तटकरे असताना यांचे पाप आहे. आणि मग त्या पापाचा वजावट आपल्याला काढायचा, एकही मत आपल्या त्या पंचकृषीतल्या भागातलं गेलं नाही पाहिजे. लाज वाटली पाहिजे. तुम्ही पंचवीस पंचवीस वर्ष धरणाची दहा पंधरा कोटीचे धरण दीडशे कोटीवर, मग दहा कोटी तुम्ही धरणाचे पैसे दीडशे कोटी घेत करत असाल तर माझं गरीबाचं घर जे दीड लाखामध्ये होत नाही त्याला देता का रे बाबा तुम्ही चार लाख पाच लाख, मग त्याला पैसे तुम्ही त्या ठिकाणी द्यायचे नाही. आणि मग पुन्हा या ठिकाणी नवीन धरणं काढायची, नवीन धरणं या ठिकाणी भूमिपूजन करायची. आज त्या भूमिपूजन केलेलं आंबोलीच्या धरणामध्ये जे काम भूमिपूजन केलंय त्या भूमिपूजनाच्या ह्याच्यामध्ये एकही शेतकऱ्याला एकही रुपया मिळाला, शेतकऱ्याला एक रुपया नाही. पण माझं आव्हान आहे, जे जे कोण नारळ फोडायला गेले होते ना हे, त्यांनी या ठिकाणी कुठेतरी काळकाच्या देवळात यायचं आणि काळकाच्या देवळात येऊन सांगायचं की बाबा या ठिकाणी आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरकडनं रुपया घेतला नाही. त्यांची हिंमत नाही की पोयनारचं धरण असेल, न्यू मांडवचं धरण असेल, ह्याचे पैसे घेतले आणि हे बसलेले लोकांचे अजूनही पंचवीस पंचवीस वर्ष झाले आंदोलन करतात लोक, तशी त्याच्यामध्ये लोकांचा एकही रुपया दिलेला आहे. आणि म्हणून लोकांच्या मनात चीड आहे. आणि म्हणून इथं गीते साहेबांना या ठिकाणी बोलायचं आहे. गीते साहेब, आम्ही त्या लोकांसमोर रोजच असतो. आज या ठिकाणी पलीकडचे प्रचंड मोठे ताकदवान नेते तिकडे पलीकडे आहे, पण सर्वसामान्य जनता ही इंडिया आघाडीच्या तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून शंभर टक्के या ठिकाणी गीते साहेब चार जूनला येतील, ते मिरवणूक आम्हीच करणार आहे, गुलाल आम्हीच उधळणार आहोत. उधळायचं ना आपण ही सगळे आणि आता पुढचे दिवस आज गीते साहेब गेल्यानंतर सात तारखेपर्यंत हे वेगळ्या पद्धतीने सोंग घेऊन येतील, वेगळ्या पद्धतीने लोकांना धमकवतील, वेगळ्या पद्धतीने लोकांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतील. पण मतदारांनी या ठिकाणी जागरूकपणे या ठिकाणी राहायचंय. मी काही दिवसापूर्वी मुंबईला बैठक घेतली, मुंबईच्या लोकांनी ठरवलंय यांच्यावरती प्रचंड राग आहे, गाडी तटकरेचे यायचं, बसायचं, खायचं त्याचं, आणि मत मात्र या ठिकाणी गीतेने द्यायला.
मग या ठिकाणी मतदार येणार आहे, पण असा रिक्षात बसला, गाडीत बसला, कारण परत काही ही लुटणारी लोक परत भेटणार नाही. जाताना तर शेवटचं तरी यांचा हिशेब आपण थोडासा तरी करू. आणि म्हणून यांना भीती आहे, त्यांच्यात आता निर्णय झाला, जर मुंबईची मतं आली तर ते गीतेला पडतील, मला पडणार नाही, पण आता मतदानच आणायचं मुंबईत ना, असा पलीकडचा निर्णय झाला. आणि म्हणून आता ही घाबरून जा गेलेली लोक ही निवडणुकीत फक्त आपला फॉर्म भरलाय, कदाचित उद्या परत ते मागं सुद्धा घेतील, एवढे घाबरले. जीव आता तुला माहिती आहे की लोक एवढी चिडलेली कधी पाहिली नाही. आणि मग कुठेतरी मुश्ताक अंतुले उभा कर, अमुक अंतुले उभा कर, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठला पण अंतुले उभा केला तर मोदीच्या नावाने ह्यांनीच पैसे देऊन तो उभा केलेला आहे. कुठलाही कुणबी समाजाचा उमेदवार गीतेंच्या विरोधात उभा केला तर त्या तटकरेच उभा केलेला आहे. मी त्या ठिकाणी कुणबी समाजाचे आभार मानेन. कुणबी समाजाचं नेतृत्व भूषण बरे त्यांनी शहाणपणा घेतला आणि त्यांनी सांगितलं नाही, आम्ही समाजात तुम्ही भांडण लावता आम्ही लावू देणार नाही, आम्हाला पुढे समाज चालवायचा आहे. आणि त्यांनी संपूर्ण निर्णय घेऊन गीते साहेबांना एकमती त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि म्हणून अशा पद्धतीने सगळ्या पद्धतीने लोक चिडलेले आहेत. शंभर टक्के गीते साहेबांचा विजय, फक्त आपण जागरूकतेने या ठिकाणी काम केलं पाहिजे. या मतदारसंघात साहेब जो बोललोय ते करण्यासाठी पुढचे कित्येक राहिलेले दिवस शंभर टक्के या ठिकाणी गीते साहेबांची मशाल घराघरात पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया, एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या